eknath shinde हे अडीच वर्षांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार पाडत भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. त्यानंतर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील महायुतीला मोठं यश मिळालं. त्यानंतर पुन्हा त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल असं वाटत असतानाच त्यांच्या जागी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागली. त्यामुळे मुख्यमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदे यांचं निवडणुकीनंतर डिमोशन झालं असं बोललं जातंय. त्यांना राजकारणातील जुळवाजुळवीत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. त्यामुळे आता पूर्वीप्रमाणेच त्यांचा करिश्मा कायम आहे का की शिंदेंची ताकद कमी झाली आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. पण खरंच शिंदेंची ताकद कमी झाली आहे का की एवढं सगळं होऊनही शिंदेंचा करिश्मा कायम आहे? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं एक हाती विजय मिळवला. त्यानंतर राज्यात पाच डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तारही पार पडला. मात्र सरकार स्थापन करण्यापासून ते आतापर्यंत महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असल्याचं सध्या तरी दिसत नाहीये. कारण भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये या ना त्या कारणावरून नाराजी असल्याचं वारंवार पुढे येत आहे. राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून एकनाथ शिंदे यांची नाराजी लपून राहिली नाही हे कोणीच नाकारू शकत नाही. महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील निवासस्थानी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाबाबतचा दावा सोडत या वादावर पडदा टाकला होता. त्यानंतर पुन्हा खाते वाटपावरून शिंदेंनी नाराजी दर्शवली. शपथविधीच्या काही तास अगोदरपर्यंत भाजप आणि शिवसेनेत चर्चा सुरू होती असंही दिसून आलं. त्यानंतर पालकमंत्रीपद वाटपाबाबतही महायुतीत दुजाभाव झाल्याची भावना काही शिवसैनिकांकडून व्यक्त करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. रायगडमध्ये देखील मोठा वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या सगळ्या घडामोडींमधूनच एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा पुन्हा एकदा रंगली. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांच्याकडे नागरिकांचा ओढा कायम होता असं बोललं जातं. मात्र मंत्रालयातही त्यांना भेटण्यासाठी गर्दी होत होती. रात्री उशिरापर्यंत त्यांच्या बंगल्यावर बैठकांचा सिलसिला कायम राहत होता असंही सांगितलं जातं. पण दोन महिन्यांपूर्वी त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर या सगळ्या गोष्टी कमी झाल्यात का असाही प्रश्न निर्माण केला जातोय. या सगळ्या घडामोडींनंतरही शिंदेकडे येणाऱ्या लोकांचा ओघ कमी झाला नाहीये असं सांगितलं जातंय. पण दुसरीकडे असंही बोललं जातंय की आता शिंदेकडे देण्यासारखं काहीच उरलं नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडे पूर्वी होत असलेल्या गर्दीच्या तुलनेत आता फारशी गर्दी होणार नाही. मात्र या सगळ्या चर्चा सुरू असल्या तरी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नावाचा करिश्मा कायम असल्याचं दाखवून दिलंय. एकनाथ शिंदे गेल्या दोन महिन्यांपासून मुख्यमंत्री पदात अजूनही का अडकून पडलेत हे एक न उलगडणारं कोडं आहे असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय. मध्यंतरीच्या काळात नाराज असल्यानं शिंदे मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी आले नाहीत, त्यामुळे शिंदे नाराज असल्याच्या बातम्या वारंवार पाहायला मिळाल्या. उपमुख्यमंत्री शिंदे मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीस प्रत्यक्ष उपस्थित राहिल्याचं दिसलं नाही. या बैठकीत ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहिल्यानं पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात शिंदे नाराज असल्याच्या चर्चा जोरात रंगल्या.
काही कामामुळे ते कदाचित आले नसावेत असंही सांगितलं गेलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येत्या काळात इतर कारणांमध्ये फारसं अडकून न पडता आता कामाला लागण्याची गरज आहे असं राजकीय विश्लेषकांकडून वारंवार सांगण्यात येत आहे. त्यांनी मंत्रालयात बसून त्यांच्या नेत्यांची व कार्यकर्त्यांची कामं मार्गी लावण्याची गरज आहे. तसंच मुख्यमंत्री पद त्यांच्याकडे नसलं तरी फारसं नाराज होण्याची गरज नाही, त्यांनी जनतेची कामं पूर्ण केली पाहिजेत असंही बोललं जात आहे. शिंदेकडे देण्यासारखं फारसं काही राहिलं नाही याचा विचार न करता हातात आहे त्याच्यावर काम केलं पाहिजे. पूर्वीप्रमाणे ठाकरे सेना आणि महाविकास आघाडीतील नाराज नेते त्यांच्या पक्षाकडे येतच राहणार आहेत, मात्र त्यासाठी एकनाथ शिंदे यांना येत्या काळात सक्रियपणे काम करावं लागणार आहे असंही बोललं जात आहे. येत्या काळात ते सक्रिय न राहिल्यास येणाऱ्या इतर पक्षातील नेते मंडळींचा ओघ हा महायुतीमधील इतर पक्षांकडे वळू शकतो अशीही शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवण्यात येते. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचं नाराजी नाट्य असं सुरू राहिलं तर याचा फायदा सेनेच्या इतर मित्र पक्षांना होईल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathila सबस्क्राईब करा.